लागेल. नरकासुराचा वध काही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णानं केला नाही, तर तो त्याच्या पत्नीनं सत्यभामेनं केला. त्याच्या 8 प्रमुख पत्नीपैकी सत्यभामा ही एक प्रमुख पत्नी, पट्टराणी. तिनं नरकासुराचा वध केला. त्यावेळी shrikrishna मूर्छित पडलेला होता आणि जे झालं ते योग्यच झालं असं म्हणावं लागेल, कारण एका स्त्रीनंच स्त्रियावरील अन्यायाचा, अत्याचाराचा सूड घेतलेला होता, नरकासुराचा वध केलेला होता. त्यामुळं जे झालं ते योग्यच झालं असं म्हणावं लागेल. shrikrishna गोकुळामध्ये गोपींच्या बरोबर रासक्रीडा करणारा shrikrishna. गोपी जेव्हा यमुनेच्या डोहामध्ये स्नान करण्यासाठी, जलक्रीडेसाठी अर्धवस्त्र होऊन उतरत असत, त्यावेळी गोपींची वस्त्र दडवून ठेवणारा, पळवून नेणारा shrikrishna. गोपींच्या बरोबर.